भारतामध्ये नवीन कायदे किंवा अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्ये सुधारणांची गरज विविध यंत्रणा आणि विविध स्रोतांद्वारे ओळखली जाते. त्या यंत्रणा कुठल्या आणि ते स्रोत कोणते आहेत ते एक एक करून आपण पाहूयात. सगळ्यात पहिला स्रोत म्हणजे सार्वजनिक मागणी आणि सार्वजनिक मत. आपल्या सबंध भारतामध्ये नागरिक, वकिलांचे गट, स्वयंसेवी संस्था आणि नागरी संस्था या विविध कायद्याची गरज आणि याचिका सार्वजनिक मोहिमेद्वारे किंवा आमदार आणि सरकारी अधिकाऱ्यांना अभिप्रायाद्वारे व्यक्त करतात. याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे अण्णा हजारेंच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचार विरोधी आंदोलन आणि व्यापक जनसमर्थनामुळं सरकारला लोकपाल आणि लोकयुक्त कायदा दोन हजार तेरा करणं भाग पडलं होतं. त्याचप्रमाणे निर्भया कायदा दोन हजार बारा दोन हजार बाराला दिल्ली सामूहिक बलात्काराच्या घटनेनंतर पब्लिक आउटरीच आणि प्रोटेस्ट करण्यामुळं लैंगिक गुन्ह्याशी संबंधित कायदे मजबूत करण्यासाठी क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट दोन हजार तेरा हा आणला गेला होता. पुढचा मुद्दा म्हणजे सरकारी एजन्सीज आणि मंत्रालय. सरकारचे विविध विभाग आणि मिनिस्ट्रीज सामाजिक बदल, आर्थिक ट्रेंड, टेक्नॉलॉजीमध्ये झालेल्या ऍडव्हान्समेंट आणि येऊ घातलेल्या समस्यांचं निरीक्षण करत असतात. या बदलांचं निराकरण करण्यासाठी ते नवीन कायदे किंवा सुधारणा सुचवतात. उदाहरणार्थ जीएसटी बदलाचा कायदा. वित्त मंत्रालयानं एका एकीकृत कर प्रणालीची गरज त्यावेळेला ओळखली, ज्यामुळे दोन हजार सतरा मध्ये जीएसटी कायदा जो आहे तो मंजूर झाला. पुढचा मुद्दा म्हणजे संसदीय समित्या, parliamentary committees. Standing committees, select committees आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटीज आपल्या विद्यमान कायद्यांच्या धोरणाचं आणि कार्यक्रमाचं सतत पुनरावलोकन करत असतात. ते त्यांच्या निष्कर्षांवरती आधारित नवीन कायदे किंवा सुधारणांची शिफारस करू शकतात. Bankruptcy Code, Insolvency and Bankruptcy Code I B C म्हणजे दिवाळखोरी आणि दिवाळखोरी संहिता याचा जो मसुदा आहे तो आर्थिक क्षेत्रातल्या कायदेशीर सुधारणांवरच्या संयुक्त संसदीय समितीच्या शिफारसीमुळं कॉर्पोरेट इन्सॉल्व्हन्सी आणि बँक्रप्सीचं निराकरण करण्यासाठी दोन हजार सोळा मध्ये पास करण्यात आलेला होता. पुढचा मुद्दा म्हणजे न्यायालयीन निर्णय म्हणजे ज्युडिशियल डिसिजन्स. सर्वोच्च न्यायालय त्यांच्या न्याय निर्णयांमध्ये नवीन कायदे किंवा एक्झिस्टिंग लॉज मध्ये बदल करण्यासाठी सुचवू शकतं, विशेषतः जेव्हा न्यायमूर्तींना लीगल फ्रेमवर्क करत असताना गॅप्स किंवा अँबिग्युटीज आढळतात तेव्हा. याचा बेस्ट एक्झाम्पल म्हणजे तिहेरी तलाक. तिहेरी तलाकची प्रथा असंविधानिक घोषित करणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांमुळे मुस्लिम विवाह हक्क संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस हा लागू करण्यात आला होता. अजून एक म्हणजे गोपनीयतेचा अधिकार. गोपनीयतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर Personal Data Protection Bill pass करण्यात आलेलं होतं. पुढचा मुद्दा म्हणजे तज्ज्ञ समित्या आणि आयोग, एक्सपर्ट कमिटीज अँड कमिशन्स.
भारत सरकार विशिष्ट मुद्द्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि रेकमेंडेड लेजिस्लेटिव्ह मेजर्स घेण्यासाठी तज्ज्ञ समित्या आणि आयोग नियुक्त करू शकतं. उदाहरणार्थ, Law Commission of India regularly reviews करत असतं आणि सजेशन सुचवतं. त्याचप्रमाणे महत्वाचा बदल म्हणजे वेगवेगळ्या शिक्षण आयोगांच्या, तज्ज्ञ गटांच्या शिफारसींमुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस तयार करण्यात आलेलं होतं, ज्याचं उद्दिष्ट भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये फेरबदल करण्याचं आहे. तसंच फौजदारी कायदे आणि कार्यपद्धतींमध्ये सुधारणा या भारतीय लॉ कमिशनच्या अहवालांमुळे घडून आलेल्या होत्या. पुढचा मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय करार आणि मानक, इंटरनॅशनल कमिटीज अँड कमिशन्स. आंतरराष्ट्रीय करार आणि अधिवेशनांमध्ये भारताच्या सहभागामुळे देशातले कायदे आणि ग्लोबल स्टँडर्ड्स मेंटेन करण्यासाठी कायद्यांमध्ये दुरुस्त्या किंवा सुधारणा करण्याची आवश्यकता जाणवते. उदाहरणार्थ, पॅरिस कराराअंतर्गत भारताच्या कमिटमेंटमुळे पर्यावरण विषयक कायद्यांमध्ये सुधारणा करण्यात आलेल्या होत्या. कार्बन इमिशन रिड्यूस करण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले होते. अजून एक महत्वपूर्ण निर्णय म्हणजे Rights of Persons with Disabilities Act two thousand sixteen. या अपंग व्यक्तींच्या हक्कावरील अधिवेशनाला मान्यता दिल्यानं हा कायदा अस्तित्वात आलेला होता. पुढचा मुद्दा म्हणजे आर्थिक आणि तांत्रिक विकास, इकॉनॉमिक अँड टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट. अर्थव्यवस्थेमध्ये होणारे सततचे बदल, व्यवसायाची पद्धत आणि रोज बदलणारी तंत्रज्ञानातली आव्हानं वेगवेगळ्या संधी निर्माण करत असतात आणि या सगळ्यामुळेच नवीन कायदेशीर फ्रेमवर्कची आवश्यकता निर्माण होते. फॉर एक्झाम्पल, माहिती आणि तंत्रज्ञानाचा कायदा दोन हजार वीस हा इंटरनेट आणि डिजिटल टेक्नॉलॉजीच्या येण्यामुळं सायबर ऍक्टिव्हिटीज रेग्युलेट करण्यासाठी, त्याचप्रमाणे ई कॉमर्स वरती लक्ष ठेवण्यासाठी आणला गेला होता. अजून एक महत्वाचं म्हणजे आर्थिक ट्रेंड आणि स्टार्टअप्सच्या वाढीमुळे स्टार्टअप इंडिया सारखे उपक्रम उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक कायदे निर्माण करत असतात. पुढचा मुद्दा म्हणजे घटना प्रेरित गरजा, इव्हेंट ड्रिव्हन नीड्स. ज्या नैसर्गिक आपत्ती असतात, आर्थिक गरजा, फसवणूक किंवा सामाजिक हालचालींसारख्या उच्च प्रोफाईल घटना किंवा संकट असतात, त्या एक्झिस्टिंग लॉज मधला अपुरेपणा ठळकपणे दर्शवू शकतात आणि प्रॉम्प्ट लेजिस्लेटिव्ह ऍक्शन्स घेऊ शकतात. उदाहरणार्थ, दोन हजार चार मध्ये हिंदी महासागरामध्ये जो प्रचंड मोठा सुनामी आलेला होता, त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच हा बनवण्यात आला. त्याचप्रमाणे Prevention of Money Laundering Act, मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणुकीच्या घटनांमुळे मनी लॉन्ड्रिंग आणि आर्थिक गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी हा ऍक्ट लागू करण्यात आलेला होता. पुढचा मुद्दा, policy research and think tank.
भारतामध्ये बऱ्याच संशोधन संस्था आणि थिंक टँक एखाद्या गोष्टीचा सखोल अभ्यास करून अहवाल प्रसिद्ध करत असतात, ज्या कायदेशीर सुधारणांची आवश्यकता लक्षात घेऊन एका लेजिस्लेटिव्ह अजेंड्याद्वारे इन्फ्लुएन्स टाकू शकतात. म्हणजेच health policy think tanks and research organisation यांच्या योगदानामुळे नॅशनल हेल्थ पॉलिसी आणि संबंधित कायदे तयार करण्यात आलेले होते. तसंच शहरीकरण आणि स्मार्ट शहरांवरती नीती आयोगासारख्या थिंक टँकच्या संशोधनामुळे नवीन धोरण आणि शहरी विकास कायदे तयार करण्यात आलेले होते. पुढचा मुद्दा, राजकीय घोषणापत्र आणि agenda, political manifesto and agenda. बऱ्याचदा होतं काय की बरेच राजकीय पक्ष त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये नवे कायदे किंवा सुधारणांसाठी आश्वासन समाविष्ट करत असतात. दोन हजार सतरा मध्ये भाजपानं वस्तू आणि सेवा कर विषयक जीएसटी कायदा मंजूर केला आणि लागू केला. कलम तीनशे सत्तर ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये रद्द केलं. तिहेरी तलाक विधेयक आणून मुस्लिम महिला विवाह अधिकारांचं संरक्षण दोन हजार एकोणीस हा कायदा लागू केला. त्याचप्रमाणे नागरिकत्व सुधारणा कायदा सुद्धा आणला गेला. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसनं वचनबद्ध केल्याप्रमाणे दोन हजार पाच मध्ये माहितीचा अधिकार अधिनियम कायदा आणला. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा आणला गेला, जो आता महात्मा गांधी नरेगा म्हणून ओळखला जाऊ लागलाय. आणखी एक म्हणजे R T right to education दोन हजार एकोणीस रोजी आणला गेला. कसं असतं की एखादा राजकीय पक्ष सत्तेत आला की राजकीय आश्वासन महत्वाच्या कायदेविषयक उपाययोजनांमध्ये रूपांतरित होत असतात आणि त्या अनुषंगानं कायदे बनवले जातात. पुढचा मुद्दा म्हणजे स्टेक होल्डर्स कन्सल्टेशन. अनेक वेळेला नवीन कायद्याच्या गरजेबाबत माहिती गोळा करण्यासाठी सरकार उद्योजक प्रतिनिधी, व्यावसायिक संघटना आणि सामुदाय गटांसह विविध भागधारकांशी सल्लामसलत करू शकतं. भारतामध्ये भाजप सरकारनं कृषी तज्ज्ञ, शेतकरी संघटना आणि उद्योग भागधारक यांच्याशी व्यापक प्रमाणामध्ये सल्लामसलत केल्यानंतर वादग्रस्त शेती कायदे लागू केलेले होते, जे व्यापक निषेधानंतर रद्द केले गेले. अजून एक रिअल इस्टेट डेव्हलपर्स, बायर्स आणि लीगल एक्सपर्ट्स यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर रिअल इस्टेट क्षेत्राचं नियमन करण्यासाठी आणि ग्राहकांचं संरक्षण करण्याच्या हेतून real estate regulation and development दोन हजार सोळा हा ऍक्ट लागू करण्यात आलेला होता. हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. याच्यामध्ये काही सुधारणा हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही सुचवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.